नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Marathi Inspires Indiaवर. आज आपण एका अशा घटनेवर बोलणार आहोत ज्यामुळे अमेरिकेलाच नाही तर संपूर्ण जगाचा बाजार हलला आहे. डोनाल्ड ट्रम्प एवढे भडकले की एका रात्रीत अमेरिकेच्या बाजारातून एक पॉईंट पाच ट्रिलियन डॉलर गायब झाले. होय, ट्रम्पने चीनवर एकशे तीस पर्सेंट टॅरिफ लावण्याची घोषणा केली आहे. पण हे सर्व अचानक का? नोबेल शांती पुरस्कार न मिळाल्यामुळे का, की काहीतरी फार मोठं घडलं आहे चीन आणि अमेरिकामध्ये? फिलहाल ट्रम्प संतापले आहेत, कारण त्यांना वाटतंय की चीन आता अमेरिकेच्या तंत्रज्ञानावर, व्यापारावर आणि जागतिक वर्चस्वावर थेट प्रहार करतो आहे. त्यामुळे त्यांनी घेतला जग हादर हादरवणारा निर्णय. एक नोव्हेंबरपासून चीनच्या मालावर एकशे तीस पर्सेंट टॅरिफ लागू. यामुळे अमेरिकेतील एस डब्ल्यू पी पाचशे सारखे मार्केट कोसळले. जगभरात भीतीचं वातावरण तयार झालं. पण हे सगळं सुरू कसं झालं? चीननं अलीकडे जगातील अनेक देशांना पत्र लिहून सांगितलं, जर तुम्ही आमच्याकडून घेतलेले रेअर अर्थ मॅग्नेट्स अमेरिकेला दिले तर आम्ही तुमच्यासोबत व्यापार बंद करू. आता हे रेअर अर्थ मॅग्नेट्स म्हणजे काय? हे ते तेच घटक आहेत जे इलेक्ट्रॉनिक वाहनं, मोबाईल, ड्रोन, लष्करी तंत्रज्ञानासाठी वापरले जातात आणि जगातील नव्वद पर्सेंट उत्पादन चीनच्या ताब्यात आहे. ट्रम्पच्या प्रशाना प्रशासनानं चीनवर आधीच काही निर्बंध लावले होते. हुवेई, होनोर आणि इतर अनेक कंपन्या अमेरिकेत बॅन केल्या होत्या. चीनने यावर प्रत्युत्तर दिलं, जर तुम्ही आमच्यावर टोल लावला तर आम्ही तुमच्या जहाजावर टॅक्स लावू. या सगळ्यामुळे आता अमेरिका आणि चीन दोन्ही देशही व्यापार युद्धात उतरले आहेत. Global impact. अमेरिकेचा बाजार कोसळला, रेअर अर्थ कंपन्यांचे शेअर आकाशात आणि बाकीच्या जगात अनिश्चिततेचं वातावरण. आता प्रश्न असा, भारतावर याचा परिणाम काय होणार? Impact on India. जसं पाकिस्तानला अमेरिका भारत तणावातून फायदा झाला होता, तसंच भारताला अमेरिका चीन तणावातून फायदा होण्याची शक्यता आहे. अमेरिका आता भारताला चीनच्या पर्याय म्हणून बघते आहे, पण सावध राहायला हवं. अमेरिका चीन हे दोघेही स्वार्थी मित्र आहेत. भारताने स्वतःला स्वतःच्या हितासाठी संतुलन राखणं गरजेचं आहे. म्हणून मित्रांनो, ही घटना केवळ व्यापारी युद्ध नाही तर जगातील नव्या आर्थिक युद्धाची सुरुवात आहे. Rare earth war. आता पुढे काय होईल? भारताला याचा फायदा होईल की तोटे? तुमचं मत काय? कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद मित्रांनो. अशाच जागतिक अर्थकारणाच्या अपडेटसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.